राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर मंत्री आशिष शेलारांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. तुम्ही सत्ता विधान भवनात असेल तर आमची सत्ता रस्त्यावर आहे, राज ठाकरे असं म्हणाले होते. त्यावर रस्त्यावर गोट्या खेळा असं शेलारांनी म्हटलंय.
आणि हिंदी कशासाठी? हिंदी कोणासाठी? हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही. कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर.
देखील म्हटलं आहे, तुमची सत्ता विधान भवनात, आमची सत्ता रस्त्यावर.
मग रस्त्यावर गोट्या खेळा.
देखील म्हटलं आहे, तुमची सत्ता विधान भवनात, आमची सत्ता रस्त्यावर.
मग रस्त्यावर गोट्या खेळा. मग रस्त्यावर गोट्या खेळा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.